हो साई शिवाय नाही जगी कोणी तारी, शान ही भांडूप मध्ये वेगळीच भारी.
पदयात्रा एक अनुभव हे सांगते ही वारी, मानवाची सेवा हीच साई सेवा खरी.
साई भक्तीचा हा प्याला, साई भजनच्या साथीला.
साई भक्तीचा हा प्याला, साई भजनच्या साथीला, जगी दुसरी गोडी नाही साई सारखी, जगी दुसरी गोडी नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी साईश पवार devgdcha Raja यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपली श्री साईभजन सांस्कृतिक मंडळाची पालखी भांडूपमध्ये पोचल्यावर येत्या शनिवारी बाबांचा महाप्रसाद देखील आयोजित केला जातो आणि त्या महाप्रसादाची कशी तयारी केली जाते आदल्या दिवशी तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आता लवकरात लवकर व्हिडिओला स्टार्ट करूया.
साईंच्या भक्तीत जाणाऱ्या भक्ताला कसलीच कमी भासत नाही. आणि शपथ साईंची खरं सांगतो, साई कधीच साथ सोडत नाही. सोडून सर्व नाती बाळगोपाळांच्या साथी,
सोडून सर्व नाती बाळगोपाळांच्या साथी,
घेऊन पालखी खांद्यावरी साई नामुखी, घेऊन पालखी खांद्यावरी साई नामुखी.
साई भक्तीची ही ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.
साई भक्तीची ही ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.
साई भक्तीची ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.
shreesaibhajan सांस्कृतिक मंडळ भांडुप. दरवर्षी shreesaibhajan सांस्कृतिक मंडळ भांडुप या मंडळाची पालखी शिर्डीवरून भांडूपमध्ये पोचल्यावर बाबांचा महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या महाप्रसादाच्या तयारीची सुरुवात 8 दिवस आधीपासूनच करायला घेतली जाते. तसेच आदल्या दिवशी अनेक भांडुपकर येथे येऊन मदत करण्यास उपस्थित राहतात. श्री साईभजन सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष प्रदीपभाई सुर्वे म्हणजेच आपले भाई काका यांच्या नेतृत्वाखाली साई भजनचे अनेक पदाधिकारी तसेच अनेक साई भक्त हा महाप्रसाद सुरळीत पार पडला पाहिजे यासाठी खूप मेहनत करत असतात. गणेश नगर येथील आजूबाजूच्या चाळीत आदल्या दिवशी या महाप्रसादाची तयारी सुरू असते. यात लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या आजी आजोबांपर्यंत सर्वच जण मदत करत असतात. या महाप्रसादाच्या तयारीची सुरुवात 8 दिवस आधीपासूनच करायला घेतली जाते. तसेच आदल्या दिवशी अनेक भांडुपकर येथे येऊन मदत करण्यास उपस्थित राहतात. सर्व साई भक्त आपापल्या परीने मदत करत असतात. सगळीच भक्तगण मंडळी डेकोरेशन अगदी मग्न होऊन करत असतात. काही साई भक्त कांदा कापून देतात, काही वाटप बनवून देतात, तर काही भाज्या देखील साफ करून देत असतात. बाबांच्या या महाप्रसादाचा लाभ तसेच बाबांचे दर्शन घेण्यास लाखो साई भक्त या दिवशी भांडूप नगरीत येत असतात.
साई साई ही माती जणू बोलू लागली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
साई साई ही माती जणू बोलू लागली, साई साई ही माती जणू बोलू लागली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई संगेती सोबतीला चालू लागली, साई संगेती सोबतीला चालू लागली.
देवांची अनेक मोठमोठ्या सजलेल्या मूर्त्या महाप्रसादाची शोभा वाढवत असतात.
10 दिवसांचा सहवास आम्हाला लाभतो, पायी पायी साई तुझ्या शिर्डीला येतो,
पायी पायी साई तुझ्या शिर्डीला येतो, पायी पायी साई तुझ्या शिर्डीला येतो.
साई बाबांनी श्रद्धेची शिकवण दिली, साई बाबांनी सबुरीची शिकवण दिली.
साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
कसारा घाट तो पालखीचा थाट तो, साई भजनामध्ये तुझा भक्त नाचतो,
साई भजनामध्ये तुझा भक्त नाचतो, साई भजनामध्ये तुझा भक्त नाचतो.
घाटन देवीच्या दर्शनाने शक्ती जागली, माझ्या आईच्या दर्शनाने शक्ती जागली.
साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
चालता चालता गाव लागे सिन्नर, आता शिर्डी नादुर तुझी शिर्डी नादुर. आता शिर्डी नादुर तुझी शिर्डी नादुर, आता शिर्डी नादुर तुझी शिर्डी नादुर. देवाच्या दर्शनाला, देवाच्या दर्शनाला
तसेच श्री साईभजन सांस्कृतिक मंडळ भांडुप याही वर्षी एक वेगळीच थीम आपल्यासमोर घेऊन येत आहे. तरी तुम्ही देखील सहकुटुंब येऊन या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.
जीवाचा शिवाशी आज मेळ रंगला, रूप पाहता तुझे पाणी आले डोळ्याला.
रूप पाहता तुझे पाणी आले डोळ्याला, रूप पाहता तुझे पाणी आले डोळ्याला.
द्वारका माईचा वडी, द्वारका माईचा वडी, आलो समाधी मंदिरे, गुरुस्थानी आलो मी लेंडी बाग फिरून.
साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
साई संगेती सोबतीला चालू लागली, साई संगेती सोबतीला चालू लागली.
साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
श्री साई भजन साई भजन साई भजन,
साई भजनची आली,
श्री साई भजन साई भजन साई भजन,
साई भजनची आली.
मंदिराच्या परिसरातील आजूबाजूच्या चाळीत सुंदर सुंदर रांगोळ्या काढून चाळी सजवल्या जातात.
साई भजन साई भजन.
साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली. ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः.
साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
बाबांची द्वारकामाई पूर्णतः फुलांनी सजवली जाते. तसेच किराडे कंपाऊंड येथील श्री साई मंदिरात पालखी सजवण्याचे काम अगदी उत्साहात सुरू असते.
सोडून सर्व नाती बाळगोपाळांच्या साथी,
घेऊन पालखी खांद्यावरी साई नामुखी, घेऊन पालखी खांद्यावरी साई नामुखी.
साई भक्तीची ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.
साई भक्तीची ही ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.
साई भक्तीची ओढ लाविली श्री साई भजनची पालखी. साई भक्तीची ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.
हो वर्षा खेरीस ही साई भजनची वारी, चालत हो जाती सारे साईंच्या दरबारी.
हा साई नामाचा मंत्रमुखी उदी माथ्यावरी, शिळेवरी बसला साई भजनचा तैवारी.
वर्षाचा सण मोठा, नाही आनंदाला तोटा.
वर्षाचा सण मोठा नाही आनंदाला तोटा, जमला सारा मेळा देती खांदा पालखी, जमला सारा मेळा देती खांदा पालखी. साई भक्तीची ही ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.
साई भक्तीची ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.
साई भक्तीची ओढ लाविली श्री साई भजनची पालखी. साई भक्तीची ओढ लाविली श्री साई भजनची पालखी.